स्टेजवरचे मान्यवर भावी आमदार म्हणत होतो आजपासून चालू केलं की 24चे आमदारच रवी Tammangouda Patil साहेब, आमचे मित्र गुरु सर व विजय पाटील सर, मला कायम वेळोवेळी त्यांनी मदत केलेली. आज थोडंफार मी जतमध्ये जे काय ते गुरु सर आणि विजय पाटील सरांमुळंच आहे. नंतर आपले शिंदे सरकार व स्टेजवरचे सर्व मान्यवर माता भगिनी व बंधू व वडीलधारी माणसं, आज Tammangouda साहेबांचा जी पदयात्रा चालू आहे त्याचा मूळ उद्देश आहे की आपल्या माता भगिनींपतूर, बंधूंपतूर, वडीलधारी माणसांपतूर पोचून त्यांच्या अडीअडचणी काय महत्त्वाच्या आहेत. येणारा प्रत्येक नेता येतो, कोणाच्या नेत्याच्या घरी बसतो, येताना एक 10-15 गाड्या घेऊन, असं न करता चालत येऊन बांधावर बसून आज आमच्या महिलांची काय, बहिणींची काय अडचण आहे ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी इथं आलेले आहेत. आज तालुक्यात काय झाले, कोणतरी येते आमचा तालुका पोरका झाल्यात वाटते, कोण बी यायचा बाहेरचा, एक 10-12 गाड्या घ्यायच्या, कुठल्या तर बाहेरच्या गाड्या आणायच्या आणि म्हणायचं मीच आमदार आहे. अरे तुझ्या गावात तुला विचारते का कोण? तिथं ग्रामपंचायतला कोण विचारत नाही त्याला, जिथं ग्रामपंचायतला कोण विचारत नाही असा माणूस येतोय की मी इकडं मला वरिष्ठांनी सांगितले तुझ्या गावात तो की आमदार, आम्हाला का तुला अडवली. परवा अजून एक पाटील साहेब असं झालं, खालच्या कार्यकर्त्याला सांगायचं की तुम्ही कुणावर बी टीका करा, काही करा. काल एक त्यांचा कार्यकर्ता ज्येष्ठ नेते आपले विलासराव जगताप साहेब यांच्यावर खालच्या गोष्टीने टीका केल्या. ज्याने टीका करायला सांगितलं त्यांना मी आज माझ्या भाषेत सांगतो, तुझ्या जर बुडात एवढा दम असेल तर जगताप साहेबांना टीका करताना आमच्या समोर येऊन कर. जगताप साहेब लास्टला किती की तर आमच्या तालुक्यातले आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, आमचे आधार आहे ते, तू बोलायचं तिथं काही संबंध येत नाही. जेणेकरून असं खोटं नाटं उठवायचं आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक नेत्यावर काय तर कुणाला खालच्या कार्यकर्त्याला सांगून टीका करायला लावायच्या, म्हणजे जेणेकरून आपल्या नेत्यांची इमेज कमी व्हावं. आमच्या तालुक्यात आम्ही लास्टला एकच आहे, आम्ही आमच्या तालुक्यात काही ते बघू, बाहेर जाऊन आमच्या तिथं लुडबुड करायची गरज नाही. आणि वेळ आलेली आहे आता आपण तालुका एकत्र होऊन एका ठिकाणी येऊन बाहेरच्याला दावायचं की काय आहे. एखाद्या गल्लीत जरी बाहेरचं कुत्रं आलं तर सगळी कुत्री मिळून त्याला बाहेर हाकलतात, ती कुत्रं बी नाही. कोल्हा कसा असतोय, कोल्हा लबाड असतोय, तो तसा लबाड आहे. ज्या ठिकाणी ज्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊ देत, खोटं बोलण्याशिवाय ज्याही काही केलेलं नाही. खासदारकीला सांगितलं आम्ही काकांचा प्रचार करतो, त्यावेळी पाटील साहेब मी काकांच्या PAला सरळ सांगितलं होतं, सुदीप दादांना कधी विचारा काका तुमच्या विरोधात प्रचार करायला येतो, त्यांना त्यावेळेला खरं पटलं नाही. जगताप साहेबांना जाऊन वेगळं सांगायचं, पाटील साहेबांचं मी खास मित्र, आमचा बी खास मित्र का दोघांच्या पाठीत खंजीर हाणलेलंच आहे. असे अजून लई जणांचे आणायचे तिने. इथं प्रत्येकाला वाटते की माझ्यावाला म्हणजे काय विशेष नाही, यायचं इथं कोणाविषयी तर काही तर बोलायचं. आता परवा आमच्या पाटील विजू पाटील साहेबांना फोन आलता, ह्याच्या अगोदर म्हणायचं त्यांचं काय आहे सर, त्यांचं काय आहे म्हणायचे, गुरु सरांचं काय आहे. आता परवा खासदार केलं कळलं तुम्हाला त्यांचं काय आहे ते, त्यांनी काय आहे ते तुम्हाला आत्ता कळलं. आणि त्या नेत्यांना आता इथून पुढे सांगतो, नाव घेऊन सांगतो, गोपीचंद पडळकरांनी जर त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आमच्या कुठल्याही तालुक्यातल्या नेत्यावर जर भाजपच्या जर खालच्या पातळीला बघून घेतो बघतो टीका केल्या, कुठं काय उडील, कुठं आवाज होईल आणि कुठं धूर निघेल त्याला कळणार नाही. ह्या भाषेत सांगतो. आणि तो नुसता बोलतोय, आम्ही करतोय. त्यानं नुसता कामरून घेतलेला आहे लबाड लाडी घ्यायचं, आम्ही काय कामरून घेतलेलं नाही. आम्ही आमच्या माता भगिनीसाठी काय झटत आली, आम्ही कुणाच्या भांडणात जाऊन यात्रेत जाऊन कोणाचं मंगळसूत्र आणलं नाही, काय आणलं नाही, या सगळ्या गोष्टी. त्यांनी मंगळसूत्र देखील बायकांचं चोरलेलं गोष्ट आहे. आणि वाटलं तर सांगली गुन्हा दाखल बी, असे अनेक गुन्हे आहेत त्यांच्यात. काय काय गुन्हे त्याला आम्ही बी पाठिंबा काढून घेतलेला आहे. चुका थोड्याफार आमच्या वेळेत आम्ही बी त्यांना पाठबळ देत गेले, जाऊ दे आमचाच आहे आमचाच आहे. खरं आज असा झाला आमचाच. आज लहान मुलगा खांद्यावर घेतलं होती कानात मत आली. पाटील साहेब तुझी अशी कंडिशन, तुम्ही जास्त घेतला तुम्ही त्यांना जवळ, पाटील साहेबांनी जास्त घेतला, माझा भाऊ आहे माझा भाऊ आहे, आणि ते कानातच मत आली. त्यामुळं गोपीचंद पडळकरांनी इथून पुढे तालुक्यात जर तालुक्यातल्या भाजपच्या नेत्यांनी जगताप साहेबांवर जर काही टीका केली, इथून पुढं ग बसलं जाणार नाही. वैयक्तिक मी त्याचा ग बसणार जाणार नाही. कारण आज का उठलंय, जगताप साहेब किती घेतं वरिष्ठ नेते आमचे, वरिष्ठ नेत्यांवर जर कोण बोलत असेल खालच्या कार्यकर्त्यांना, अनेक 2-3 आहेत, उगाच व्हॉट्सअपला टाकायचं आम्ही बघून घेतो ही घेतो, अशी लई झाली. इथून पुढं गोपीचंद पडळकरांना तालुक्यात आता काल पांढरेवाडी जिल्ह्यात गुड्डापूरचे कार्यकर्ते गेलते, धनगर समाजाचे कार्यकर्ते गुड्डापूरचे गेलते. खोटं असेल तर त्याला पाठपुरावा देतो. त्या कार्यकर्त्यांना म्हणला तुम्हाला तुमच्यामुळे मला काही फरक पडत नाही. ही घमंडीची भाषा आहे. काय झालं, चार पैसे आले की कोणाचं घर उचललेलं असतंय. आज कुठल्या तर कॉन्ट्रॅक्टरकडे 5 कोटी रुपये घे, 2 कोटी रुपये घे. आज कोळेकर सर आहे त्यांना विचारा, त्यांच्याकडे परवा 5 कोटी रुपये घेतलं जमिनीसाठी म्हणून, खोटं बोलून पैसे घेणे. अशा माणसापासून सगळ्यांनी बाजू राहणं गरजेचं आहे. आणि जेणेकरून जतमध्ये तर सोडा त्याला आम्ही टिकूच देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचा म्हणणाऱ्याने गोपीचंद पडळकर धनगर समाजासाठी काय केले सांगू. जतमध्ये पाटील साहेब आपल्याला ठीक आहे, अहिल्यादेवी होळकर क्रीडा संकुल नाव देताना माझा काही संबंध नाही म्हणला, त्याला आमचा मी करून आणलं. ज्याला इलेक्शन आले की त्याला आठवते मी धनगर समाजाचा आहे, मी धनगर समाजाचा आहे. आता आठवते मी ओबीसीच आहे, मग आम्ही कुणाचा आहे?
आम्ही बी ओबीसीच आहेत, पाटील साहेब बी ओबीसी आहेत, तर बसले सगळे ओबीसीच आहेत. कोणी फक्त आली की जातीवाद लावणे, दंगा करणे हे याच्यात दुसरं काम नाही. गोपीचंद पडळकर सारखा भामटा आणि खोटारडा माणूस कोण आहे? मी त्याचा 25 वर्षाचा मित्र आहे, मी सांगतोय, मी 25 वर्षाचा त्याचा मित्र आहे, मी सांगतोय. मी काय केली सांगणार नाही, खरं इथून पुढं आमच्या जनतेला जर फसवलं आणि जर खोटं नाटं बोललं तर एखाद्या वेळेस जरा तालुक्यातल्या वरिष्ठ कुठल्याही नेत्यावर जरी टीका केली तर खपून घेणार नाही. आमच्या लाटला तालुका आपला आहे, आपण एका ठिकाणी येणं गरजेचं आहे. तालुक्यातलं कुठल्याही पार्टीचं असू दे, आपल्या तालुक्यातल्या ह्या पार्टीवर बोल त्या पार्टीवर बोल, त्याचा काही संबंध नाही. तुझ्या घरात बोलता. काल भाषणात सांगतोय की मला तिकीट नाही, तिकीट नाही म्हणणार का ते त्यांच्या गावात तुझ्या बाज आहे तिकीट, तुझ्या बाज आहे का? बाकी तू कुठला ज्या आहे त्या भागात त्याला विचारत नाही, तू दुसऱ्या राजकीय नेत्यांना तुझे फक्त काय करते, रॅश बोलते, मोठं बोलते, कार्यकर्त्यांना तरुण कार्यकर्त्यांना फुगू नये, हे करा ते करा सांगणार आहे. त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला संयमी, शांत, होतकरू, सुशिक्षित. आज तिने शिक्षण संस्था काढल्या. आज गोपीचंदची किती शिक्षण संस्था आहेत बघा, कुठलीही नाही. आज शिक्षण संस्था काढलेल्या आज गुरु पाटील सर असू दे, विजय बिरादर सर असू दे, श्रीकांत पाटील सर असू दे, RK Patil sir गुरुवीर, त्यांचं काय विचारच करावे. अशा सर्व लोकांनी शिक्षण संस्था काढल्या, ज्ञानाचा प्रसार केला. हिने काही न करता आज Tammangouda साहेबांसारखा होतकरू तडफदार, तरुण तडफदार नेता आहे, जेणेकरून एक रुपयाचा कशाचा लोकांकडे त्यांना ही पैशाचा घ्यास नाही. विकास हा महत्त्वाचा आहे. त्यांनी आज काही नसताना जत नगर परिषदेला 6 कोटी रुपये दिले. आज त्यांच्या फंडातून बजेटमधून 2-3 दिवसात यादी तयारी 32 कोटी रुपये यादी झाल्या, बजेटमधून 32 कोटी रुपये. अशा माणसाला आपण जर निवडून दिलं, ही पदयात्रा आहे खरी, खरं येत्या 24च्या आमदारकीचे रणांगणी सिंग फुकलेलाच आहे. आणि Tammangouda शेठ उमेदवारी जर कुणाला दिली भाजपनं तर आम्ही भाजपच्या पाठीशी राहणार नाही, Tammangouda साहेबांसोबतच, फक्त Tammangouda साहेबसोबत. त्यासाठी आपल्या माता भगिनींना नम्र विनंती आहे, मी जतवरून इथे येऊन सांगतोय की आपला भाऊ, आपला पुतण्या, आपला मुलगा ह्या नात्यानं आपण सगळ्यांनी मदत करावी आणि Tammangouda साहेबांना मदत करून बाहेरून येणाऱ्या कोल्ह्याला, लांडग्याला, लबाडाला न थारा देता Tammangouda Patil साहेबांशी पाठीशी राहावे एवढी मी नम्र विनंती करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.